Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
आता संजय राऊत म्हणतात की आता कुठली वॉशिंग मशीन भाजपने नवीन आणली की अं, सगळं काही.
खडसेंना प्रवेश मिळतोय.
नाही, अजून प्रवेश झालाच नाही. मला वाटतं आपला काहीतरी गैरसमज झालेला आहे. हे खडसे म्हणतायत माझा प्रवेश होतोय, माझा प्रवेश होतोय, ते दिल्लीला जाऊन बसतायत, दोन दोन दिवसांनी मुंबईला येऊन बसतायत. पण मला वाटतं अजून आता प्रवेश झाला नाही. प्रवेश झाल्यानंतर हे वॉशिंग मशीन आहे का कोणतं मशीन आहे हे आपण बोलू शकतो. पण मला मला
संजय राऊत यांनी तुम्हाला आज आवाहन केलंय, तुम्हाला आवाहन केलंय, ते म्हणले की जळगावची लोकसभा वाचवा, Girish महाजनांना जागा दाखवण्यासाठी आम्ही शिवसेना जळगावची लोकसभा लढते.
संजय पवारांना, संजय राऊतांना सांगा, तुम्हाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही सगळा महाराष्ट्र सोडून जळगावला येऊन बसा. पाच लाखाच्या आत कधी जागा काढली तर मग मला म्हणायचं पाच लाखाच्या वर लीड देईल एकेका जागेचं. मागच्या वेळेला जळगावच्या लोकसभा मतदारसंघामध्ये चार लाख पासष्ट हजाराचं लीड होतं. या वेळेला पाच लाखाच्या वर लीड नाही दिलं तर मग माझ्याशी बोलायचं म्हणा तुम्ही. मी तुमच्यासारखा असा घरकोंबडा नेता नाही, घरात बसायचं आणि सकाळ झाली की बडबड करायची, हे आरो आरो आवाज देत बसायचा. काय होतं ते कोंबड्याला काय म्हणतात आपण, ते बांग द्यायची. मी बांग देणारा का कोंबडा नाही आहे, मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे. मी बोलतो त्यात एकदाही म्हणजे कुठे खोटं ठरलेलं नाही आतापर्यंत. मग महापालिकेचा निर्णय असेल, लोकसभेचे पोटनिवडणूक असेल, कुठलाही असेल, जिल्हा परिषद निकाल असतील, जे सांगतो तेच करतो. आणि मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे म्हणून मी घरात बसून असं आरडाओरड मारत बसत नाही.
राऊतांनी बोलताना तुमची अवकात काढली साहेब. प्रवेश होणार म्हणून भाजपच्या नेत्यांना शह दिलाय का काका बोलले?
काय आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा सात लोकांची त्यांच्याकडे आता नाही आहे. ते दूध डेअरीचे चेअरमन होते, त्याच्याकडे एक त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मग अशा नेत्यांना भाजपमध्ये घेणार का?
आमदारकी आमदारकी आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांची, त्याच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्यांना शिवाय देतील का, केंद्रात नेते शिवाय देतील का, राज्यात नेते शिवाय देतील का? मला वाटतं जो दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलतायत मला कळत नाहीये.
पुन्हा घेणार का विजलेल्या दिव्याला?
आता मी ते सांगतोय की त्यांचं डायरेक्ट हॉटलाईन केंद्रात आहे बाबा, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना माहीत नाही.
चला.